चला सावनेर चला, हक्काचा पैसा वसूल करण्यासाठी चला सावनेर चला. सावनेर शहरात बेमुदत ठिय्या आंदोलन. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळा पीडित शेतकरी व खातेदार संघटना सावनेर जिल्हा नागपूर यांच्याद्वारे न्यायालयाने दोषी ठरवलेल्या आमदार सुनील केदारने बँक घोटाळ्यात 153 कोटी रुपयांचा 2002 मध्ये बँक घोटाळा केला होता. ते 153 कोटी करोड रुपयांचे 22 वर्षात व्याजासह 144 कोटी वसूल करून शेतकऱ्यांना व गरीब खातेदारांना 2 महिन्यात वाटप करा. त्यानिमित्ताने नागपूर जिल्हा सावनेर तहसीलला नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा पीडित शेतकरी व खातेदार संघटनाद्वारे बेमुदत आंदोलन दिनांक 2 ऑगस्ट 2024 शुक्रवार रोजी गांधी चौक सावनेर येथे करण्यात येत आहे. बेमुदत ठिय्या आंदोलनचे नेतृत्व पूर्व विधायक डॉक्टर आशिष देशमुखच्या नेतृत्वात होणार आहे. या आंदोलनात देशमुखनी नागपूर जिल्हा सावनेर तहसीलचे सर्व शेतकरी खातेदारांना आणि नगरवासियांना बेमुदत ठिय्या आंदोलनासाठी आवाहन केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह नितेश गव्हाणे, सावनेर.